ससनीय निमंत्रण नागरिकांना उपस्थित राहण्याचं आव्हान पाणी पर्यावरण वाचवा देश वाचवा शब्दगंध साहित्य परिषद शिरोळ दिनबंधू भाई दिनकररावजी यादव स्मृती साहित्य संमेलन गुरुवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस स्थळ कैलासवाशी दत्ताजीराव कदम कामगार कल्याण मंडळ हॉल दत्त साखर कारखाना कार्यस्थळ शिरोळ रणनीती न्यूज चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट